होती. त्या स्पर्धेसाठी सर्व आणि जी काही आम्हाला सहकार्य केलं, सर्व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून त्या स्पर्धेसाठी जो योगदान दिलेलं आहे, जो प्रतिसाद दिलेला आहे, यासाठी मी नाईक महाविद्यालयातर्फे आणि आमच्या सर्व स्टाफतर्फे मी इथल्या सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. मित्र, आता सरांनी सांगितलं की आपल्यामध्ये सुद्धा निवडणुकांचं जे अवेअरनेस आहे, त्याच्यातली जी कोणती जागरूकता आहे, ती जागरूकता येण्यासाठी जी प्रोसेस किंवा प्रक्रिया या ठिकाणी राबवली जात आहे, EVM मशीनचा उपयोग कशा पद्धतीने केला जावा, कशा पद्धतीने आपली जी कोणती संसदीय निवडणूक आहे ती कशा पद्धतीने होते, याविषयीची माहिती, याविषयीचं ज्ञान हे आपल्याला यावं म्हणून ही जी प्रोसेस राबवली जाते किंवा हे एक उपक्रम राबवलं जात आहे. त्याच पद्धतीने सध्याचा जो काळ आहे तो म्हणजे स्पर्धेचा युग आहे. या स्पर्धेमध्ये जर समजा आपला टिकाव लागला तरच आपण कुठेतरी पुढे आपलं जीवन जगू शकू, अन्यथा आपण या ज्या कोणत्या जगामध्ये, या जगातल्या व्यवस्थेतून बाहेर पडले जाऊ की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मागे 2-4 महिन्यापासून तुम्ही वर्तमानपत्र जर वाचत असाल तर तुम्हाला माहिती होईल की तलाठी या पदाची महसूल विभागातर्फे एक जाहिरात आली होती. फक्त 4 ते 4,500 पदांची महाराष्ट्रामध्ये ती भरती होती. तर त्यासाठी इच्छुक जे कोणते उमेदवार आहेत ते नावं नोंदली होती 13.5 लाख विद्यार्थ्यांनी किंवा मुलांनी. 4,500 पदांसाठी 13.5 लाख विद्यार्थी जर समजा स्पर्धेत असेल तर त्याच्यातून 4,500 विद्यार्थी निवडावयाचे आहेत. म्हणजे समाजामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये किती बेरोजगारी आहे याच्यावरून दिसून येतं. म्हणून असं म्हणतात ना, जसं आपल्या सर्व शिक्षकांनी सांगितलं असेल तुम्हाला की तुम्ही जास्तीत जास्त वाचन करा, कारण वाचाल म्हणजे वाचन करणे, वाचाल तरच या जगामध्ये वाचाल, असं जे त्याचा अर्थ होतो. त्याच पद्धतीने या जगामध्ये जर समजा आपल्याला टिकाव लागावा असं वाटत असेल तर ही जी कोणती स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्याला टिकून राहावं लागेल. आणि त्यावरच आधारित आम्ही दरवर्षी वेगवेगळे जे कोणते उपक्रम आहेत ते उपक्रम आम्ही राबवतोय. 2 वर्षापूर्वी आम्ही वादविवाद स्पर्धा, म्हणजे आपल्या मनात एखादा जो विषय आहे त्या विषयाविषयी जो